नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालेलो आहोत, तुम्हाला माहिती आहे, आम्ही मुंबईला आलेलो आहोत आणि आज आम्ही निघालेलो मॉलला. मॉलला म्हणजे रिलायन्स मार्टला चाललं आहे, कारण की हर वेडनेसडे, प्रत्येक बुधवारी भाजीपाला स्वस्त असतो, तर आम्ही जाणार आहे. आणि आमच्या आज पप्पा पण घरी वर्क फ्रॉम होम त्यांचं, तर आम्ही आज तिघंजण जाणार आहे बरोबर. आणि आमच्या आमला काहीतरी घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला आल्यावर दाखवणार आहे काय घेणार आहे आम्ही. तर चला. आता आम्ही कलिंगड घेणार आहे 19
पण कुठे आले ते?
बोलले ना मी, आपण मॉलला चाललेलो आहोत. मॉलमध्ये रिलायन्स मार्टला आलेलो आहोत आम्ही. तर घेणार आहे मी कलिंगड मस्त. दोन घेतले आता आम्ही मस्त. चलो. हे बघ, चाक बघ काय. दूध घेतलं आम्ही प्रभात डेअरीचं दोन घेतले आणि एक कोणतं घेतलं दुसरं?
Amul, mother dairy.
Mother डेअरीचं. आणि आमच्या आहोनी बघा फ्रेंच फ्राईज घेतलेले, 1.5 किलोचं पॅकेट आहे.
भरपूर चांगला ऑफर असेल याच्यावर. 200 लिहिले आहेत, पण ते 300 लिहिले आहेत, पण कमी असणार.
इथं 200 रुपीज देण्याची प्राईस 200.
हां, पण तिथे कमी असणार अजून.
तर हे घेतलेले आहे आम्ही. आणि आमच्या आहो ना, आमची बकेट सोडून दुसऱ्या त्यांच्यात टाकले, तर त्यांच्या इकडे चालत ते टाकायचे. तर हे पण घेतलंय आता. आणि भाजीपाला आहे अजून घरी, तर एवढं घेतलेलं आहे. अजून बघूया. हा बघा, आमचे आहो आहे ना संत्री घेत आहे. इकडे बघा, काय भाव घेतले? 49 किल. हां, तर असे घेतलेले आहे.
त्या दिवशी पप्पांनी दुकानातून घेतले 100 रुपये किलो. पप्पांना असं वाटतं काढले.
<laughs> प्रत्येक ठिकाणी रेट कमी जास्त असतात.
सेम असेच होते, मॉलमध्ये रेट कमी.
अच्छा, आपण बघूया मग आता. तर आता दही घेतलेलं आहे एक, मस्तीचंच घेतलं आहे, अमूल मस्तीचे घेतलेलं आहे. एक पाऊच घेतलं आणि एक डब्बा घेतलेला आहे. आणि चालू आहे अजून बघायचं. चलो, झालेलं आहे घेऊन आमचं बघा मस्त. आणि ते बुधवार बोनस, बुधवार बोनस असतो आणि स्वस्त असतो थोडा, पण मला काही वाटलं नाही इतकं स्वस्त, पण म्हणता आहेत आहे, पण आम्ही एवढं सारं घेतलेलं आहे. आणि आता हे झालेलं आहे, बिल पण झालेलं. काही काही वेळेस तिथे बिलला ते व्हिडिओ काढून नाही देत, तर आम्ही काढलेला नाही. मागच्या वेळेस काढलेला होता, तिथे लेडीज चांगली होती, आता जेंट्स होता तिथे, तर काढून नाही दिलं. आणि अजून एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला, तिथे काढून देतं का नाही व्हिडिओ मला माहिती नाही, पण जर नाही काढून दिला तर मग मी घरी गेल्यावर तुम्हाला मी दाखवणार आहे. आमच्या आहोंसाठी काहीतरी मी घेणार आहे. तर ते मी दाखवणार आहे.
चलो.
झालंय, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आणि मी मॉलमध्ये गेलेली, एक वस्तू घ्यायची होती, तर तिथे ना मला ना माझा मेकअपच करून दिलेला आहे. ते बघू शकता. मी चांगली दिसते की नाही मला कमेंट करून सांगा तुम्ही. मी फक्त एक प्रोडक्ट घ्यायला गेली होते. हे बघ, हे घेतलं, हे प्रोडक्ट घेतलं. मला एक पाऊच फ्री भेटला, ऑफर चालू होती तर मला पाऊच पण भेटलं. आणि तिने मला मेकअप म्हणजे हाफ साईड मेकअप करून दिला होता. तर आमच्या आहो म्हणता हाफ केलं तर अजून हाफ करून द्यावं तिला. मग पूर्ण मेकअप तिने मला करून दिलेला. छान वाटतंय. जाऊ दे, आता घरी जाऊन आईला विचारते कशी दिसते. तुम्हाला कशी दिसते मला कमेंट करून सांगा. आमच्या आहोंला मी कशी दिसते सांगा मला पटकन.
एक नंबर.
त्यांना आवडले. तुम्हाला काय आवडतं नाही मला सांगा म्हणून. चलो.
वाव.
फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि आमच्या आहोंसाठी हे घेतलेलं आहे आम्ही.
3 पीस.
बघितलं, सांगायचं नव्हतं पण
पण ते कसं दिसतं ते नाही सांगणार.
का घेतलं, कशासाठी घेतलं, काय कारण आहे, कोणतं फंक्शन आहे का काय असं, तर ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आज सरप्राईज ठेवणार आहे. तर चला, घेऊन झालेली खरेदी. आणि मी तुम्हाला बोलले तिथे दाखवता नाही आलेलं, फक्त नॉर्मलचा घेतलेला. तर बघा तिथे त्या सेक्शनला गेलो होतो आम्ही, लाईफस्टाईलमधनं घेतलेलं हे. तर ते आता हे का कशासाठी घेतलं ते उद्याच्या भागात सांगणार मी. उद्याचा व्हिडिओ बघा, भागच आला, उद्याचा व्हिडिओ बघा. तर <laughs> आमच्या इथे ना पाणीच गेलं संध्याकाळी 5 वाजेपासून. मग स्वयंपाकाला पाणीच नाही आमच्याकडे. येणार म्हणजे थोडा पाईपलाईनचा प्रॉब्लेम झाला, सांगितलंय 10 वाजेपर्यंत पाणी येऊन जाईल. पण आता काय करणार, जेवायचंच पाहिजे ना. तर मग आम्ही मस्त आहे ना आलेलो मॉलला. हे बघ इकडे आमच्या हो आणि आम्ही आलेलो मॉलला. मॉलला आलेलो तर आता बघू तिथेच खाऊया, मस्त चाट आयटम खाऊया. मग आजचा दिवस संपला. मग उद्या एक तुमच्यासाठी सरप्राईज पण आहे, ते सरप्राईज मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण जाऊया चाट खायला, तर तिथे खाऊ मग करूया. तर पाण्याचा प्रॉब्लेम झालेला, तर आम्ही 5 जण आलेलो आहोत आणि आमची नयन ऑफिसवरनंच येणार आहे खाऊन. त्यांना सांगितलं तुम्ही ऑफिसवरनंच या खाऊन. तर आम्ही 5 जण आलेलो आहोत, तिथेच खाऊया. पाईपलाईनचा प्रॉब्लेम झालेला, म्हणजे काय आग लागली तिथे पाईपलाईनला, दिसेवाडी म्हणून आहे तिथे, तर तिथे झालेला प्रॉब्लेम. तर मग आता चला, आज जेवण तर करणं गरजेचंच आहे. आज नेमका उपवास पण होता.
पण मग मी घरच्या याच्यावर उपवास सोडून दिला. घरी घरी थोडंसं खाल्लेलं आणि आता मॉलला आम्ही जाणार. तिथे चाट खाणार आहे मी, कारण की चाटच बेस्ट वाटतं. फुल जेवण तर काही नेहमी नेहमी जेवणच करतो. आज चाट खाणार आहे मी. आणि आम्ही चाट खायला ना रिलायन्स मार्टमध्येच जाणार आहे आपण. तिथं मग तुम्हाला बोलले, तिथं आपण तिथं दुपारी हे केलेलं, मार्केटला गेलेलो होतो आपण, भाजी फळं घेतले आणि मग आता तिथेच जाऊया. तिथे चाट कॉर्नर पण आहे, तर तिथं खाणार आहोत आपण चाट. आता आम्ही आलेलो आहोत रिलायन्स मार्टमध्ये आणि तिथे आम्ही काय केलं, दोन भेळ आणि तीन मिक्स चाट. मी नाही भेळ खाणार आहे आणि पप्पा ना हे आमच्या हो आणि आत्ती मिक्स चाट खाणार आहे.
सांगितलंय.
सांगितलं मी. आमचे नयन बाहेरच खाणार, बिर्याणी खाणार आहे आज आणि हां, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहे ऑप्शन.
ऑफिसमध्ये.
तर ते आज वेनसडे, ते बघतील काय खाणार आहे. तर आम्ही ऑर्डर केलेली आहे. ऑर्डर आली का मग मी तुम्हाला दाखवते, छान दिसेल. चलो, मिक्स चाट आलेला आहे. मिक्स चाट आमच्या आहोंचं आहे, पण मी ट्राय करते. म्हणजे छान आहे, पण मी ओली भेळच खाणार आहे.
ओके.
आमच्या आहो तिकडे बघा, आमचे पप्पा बघा. खाताय, मी संपून टाकला. आमच्या आहोंना खायचे. आम्ही दोघींनी ओली भेळ घेतलेली आहे. आम्ही ओली भेळ खाणार आहे.
ओली भेळ खूप टेस्टी आहे इथली.
आता मी पाणीपुरी खाते बघा. आमच्या आहोन मी पाणीपुरी खाते. छान आहे पाणीपुरी. आमच्या आईनी ना रगडापुरी घेतलेली, मस्त आहे. चलो, आता आमचं खाऊन झालेलं सगळ्यांचं. मस्त भरपूर खाल्लेलं आहे. शेवपुरी, रगडापुरी, पाणीपुरी, मिक्स भेळ खाल्लेली, मिक्स चाट आणि भरपूर खाल्लेलं आहे.
मिक्स भेळ, मिक्स चाट, ओली भेळ. सुकापुरी.
हा, तर पोट फुल भरलेलं आहे. तसं पण पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. 10 वाजेला पाणी येणार आहे, त्यामुळे आजचा दिवस आणि आज आम्ही बाहेर खाल्ले. तसं उद्या पण आम्ही रात्री बाहेरच खाणार आहे. उद्याचं सरप्राईज उद्या, पण मी आता सांगून देणार आहे आम्ही का बाहेर खाणार आहे, का खाणार आहे ते उद्या सांगणार आहे मी तुम्हाला. हां, तर चलो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता.
बाय.